तुमच्या स्वयंपाकासाठी काही नवीन टिप्स आणि उपयुक्त. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त मजेतच असणार. तुम्हा सर्वांचं कल्याणीस्पेशल या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. कल्याणीस्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी खूप मजेदार टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आली आहे, जेणेकरून तुमचे काम करण्यास सोपं जाईल. आणि काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता किंवा काही प्रश्न पडत असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. I hope तुम्हाला टिप्स आवडेल आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या नवनवीन टिप्ससाठी. तर आजची टिप्स जे आहे kitchen tips, तुम्हाला तुमचा स्वयंपाक सुलभ करा. आता कशा प्रकारे सुलभ करायचा आहे स्वयंपाक, तुम्ही सर्वजण हे टिप्स शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून घ्या कशा प्रकारे आपल्याला स्वयंपाक सुलभ करायचा आहे. तर टिप नंबर 1, ताजं आलं आणि लसूण साठवण्यासाठी. आता ताजं आलं आणि लसूण साठवण्यासाठी काय करायचं आहे, तर आलं आणि लसूण जास्त काळ ठेवायचं असेल तर त्यांना जाड आणि प्लास्टिकमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. तर तुम्ही बघा, प्लास्टिक बॅगमध्ये जर तुम्ही ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे पाण्यामुळे ते फ्रीजमध्ये सुद्धा खूप छान ताज्या प्रकारे राहील. अशा प्रकारे तुम्ही हे टीप वापरू शकता आणि अधिक काळपर्यंत तुमचा जो भाजीपाला जो आहे तो छान स्वच्छ आणि ताजं आणि फ्रेश राहील. तर तुम्हाला ही टीप कशी वाटली? टिप नंबर 2, पिठासाठी सोयीचे स्टोरेज. आता पिठासाठी सोयीचे स्टोरेज म्हणजे पिठाला लांब काळ ताजं ठेवण्यासाठी ते जाड काचेच्या जारमध्ये ठेवा आणि त्यात लसूण किंवा वेलायची ठेवायला विसरू नका. त्यामुळे पिठात कीटक येण्याचा धोका कमी होईल. हो, बराबर आहे. जेणेकरून तुमच्या पिठाला अळ्या वगैरे किंवा कसले कीटक त्याला जाळ्या वगैरे लागणार नाही. तुम्ही इलायची किंवा लसूणची कळी जेव्हा तुम्ही त्यामध्ये टाकून ठेवणार तर तुमचा पीठ योग्य आणि छान राहील. तर तुम्ही ही टीप यूज करू शकता. टीप नंबर 3, हिरवी चटणी ताजा ठेवा. ते हिरव्या चटण्या कशा प्रकारे ताज्या ठेवायच्या आहे, तर हिरवी चटणी कणिक किंवा तूप ठेवून फ्रीजमध्ये ठेवली तर ती जास्त काळ ताजा राहते. बघा, हिरवी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जास्त वेळ ताजी ठेवू शकता. टीप नंबर 4, भाजी आणि मसाल्याचे शिजवणे. आता भाजी आणि मसाले कसे शिजवणे तर याची टीप आपण आज बघणार आहोत. भाजी किंवा मसाले शिजवताना तेल खूप किंवा तेल जास्त टाकण्यापेक्षा थोडे पाणी घालून शिजवणे. हां, कोणतीही भाजी किंवा मसाला तुम्ही टाकला तेव्हा पहिले पाणी टाकून शिजवायचं, जेणेकरून पाण्याने थोडंसं छान अशी तर्री वगैरे येईल आणि अन्न आणखी जास्त पौष्टिक, अधिक जास्त पौष्टिक लागेल आणि हलके होतात आणि तेलसुद्धा आणखी जास्त सुटते. त्यामुळे तुम्ही जेव्हा मसाला शिजवता त्यामध्ये थोडं पाणी घालून शिजवा, जेणेकरून तुमच्या तर्री खूप छान प्रकारे भाजीला येईल आणि भाजी सुद्धा खूप चविष्ट लागेल. टीप नंबर 5, तिखट मसाल्याचे अधिक चवदार बनवणे. आता तिखट मसाले अधिक चवदार बनवणे. तिखट मसाला बनवताना त्यात थोडं मीठ आणि साखर घातल्याने मसाल्याची चव अधिक चांगली येते. हो, तर मसाल्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर घाला, त्याच्यामुळे तुमच्या अन्नाची चव किंवा मसाल्याची चव जी आहे ते अधिक उत्तम आणि चांगली होते. तर टीप नंबर 6, लिंबाचे सापडलेले तुकडे. आता लिंबाचे सापडलेले तुकडे म्हणजे काय? लिंबाचे तुकडे पिळताना त्यात जास्त रस काढण्यासाठी त्या लिंबाचा थोडा उकळून, त्या लिंबाला थोडं उकळून घ्या, त्याचा रस अधिक बाहेर पडतो. तुम्ही लिंबाला उकळलं नाही तरीही चालेल, तुम्ही त्याला थोडंसं रोल करू शकता अशा प्रकारे किंवा प्रेस करून तुम्ही त्यातून रस जास्त बाहेर किंवा तुम्ही लिंबाचा जो रस काढायचा ही मिळतो साचा, त्याने सुद्धा तुम्ही रस काढून जास्त लिंबाचा उपयोग करू शकता. तर टीप नंबर 7, स्वच्छतेच्या टिप्स. स्वयंपाक करत असताना तर तेलाच्या धबधब्याचा सामना करण्यासाठी चटणी किंवा सूप बनवताना लिंबू किंवा सोडा वापरून किचन काउंटरला स्वच्छ ठेवा. आता तेलाचा धबधबा म्हणजे तेल किंवा सांडणार नाही, तेल तुमचं सांडणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही लिंबू किंवा सोडा वापरून किचन काउंटरला ठेवा. हां, टीप नंबर 8, धन्याची चटणी. आता धन्याची चटणी शिजवण्यासाठी आता ताज्या भाज्यांचा किंवा ताज्या धन्याचा ताज्या पात्या किंवा ताज्या चटणी तयार करू किंवा तयार करत असताना ती न भाजता फक्त थोडी कोरडी करून आपल्या चव चांगली लागते. चटणी जी आहे धन्याची किंवा याची ती चटणी थोडी कोरडी करून खूप छान लागते. तुम्ही अशा प्रकारे ही टीप यूज करू शकता. टीप नंबर 9, कढीची चव वाढवण्यासाठी. आता कढीची चव वाढवण्यासाठी कढी करत असताना त्यात थोडं दही घातल्याने त्याला चव आणखी आणि रंग चांगला येतो. कढीमध्ये दही तर घालावंच लागते आणि तुमच्यासाठी जर दही थोडा कोणतं दही मलाईचं वगैरे असेल किंवा खट्टा नसेल दही, तर त्यामध्ये तुम्ही थोडं लिंबूसत्व किंवा लिंबू पिळूनसुद्धा तुम्ही त्याला खटासपणा आणू शकता. अशा प्रकारे तुम्ही कढी बनवून खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या प्रकारे तुमच्या स्वयंपाकाला सोपा आणि चवदार बनवता येईल. हो, तर बघा तुम्ही अशा प्रकारे तुम्ही कढी करून खूप छान प्रकारे आंबट होईल कढी आणि टेस्ट पण खूप छान लागेल. तर अशा प्रकारे तुमच्या स्वयंपाकाला सोपं आणि चवदार बनवता येईल. हां, अशा प्रकारे तुमच्या स्वयंपाकाला सोपं आणि चवदार बनवता येईल. हो, कसे वाटले टिप्स नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला सुद्धा दाबा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनललासुद्धा भेट देत राहा. तो भेटूया पुढच्या टिप्ससोबत, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.